नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड सावतकर तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक 23 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. तसेच मित्रांनो, आज दिल्ली आझादपूर मंडी आणि कळवण बाजार समितीमध्ये आज कांद्याची किती आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण लासलगाव येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. मित्रांनो, लासलगावला आज 400 वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे आणि लासलगावला आज कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 4000 रुपये आणि सर्वसाधारण 3825 रुपये एवढा दर आज लासलगाव येथे कांद्याला मिळाला आहे. आज मित्रांनो, लासलगावला कांदा बाजारभावात सुमारे 200 रुपयांची वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. आता मित्रांनो, कळवणला आज सुमारे 460 कांदा वाहनांची आवक ही दाखल झाली. अजून मित्रांनो, कळवणचे बाजारभाव यायचे बाकी आहे. त्यासोबत मित्रांनो, दिल्ली आझादपूर मंडीला आज मित्रांनो एकूण 89 गाड्या ह्या कांद्याच्या आलेल्या आहेत. आवकेत मित्रांनो कालच्या तुलनेत थोडीशी घट आहे, म्हणून कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता ही दिल्ली आझादपूर मंडी येथे आहे. बाकी मित्रांनो, अजून बाजारभाव यायचे बाकी आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.